U P S C सारख्या उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षा देताना आपण अभ्यासाचे योग्य वेळापत्रक बनवा, एकाग्रता ठेवा. यासाठी स्वतःला काही नियम बांधून घ्या, म्हणजे तुम्ही पाहिलेल्या स्वप्नाकडे यशस्वीपणे झेप घेता येईल. यासाठी मात्र कठीण परिश्रम घ्यावे लागतात, कारण कठीण परिश्रम हीच यशाची गुरुकिल्ली होय, असे प्रतिपादन डॉक्टर शुभम कुमार, परिवेक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक यांनी केले. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरी संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या विभागामध्ये आयोजिलेल्या राष्ट्रीय स्तरावरील spirit two K twenty four या एकदिवसीय तांत्रिक संशोधनपर कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शुभम कुमार, परिवेक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक हे मार्गदर्शन करत होते. प्रास्ताविकात आयकॉनचे विद्यार्थी अध्यक्ष संकेत कोळी यांनी spirit two K twenty four या स्पर्धेचे स्वरूप, नियमावली तसेच सहभागी विद्यार्थ्यांना व विजेत्यांना दिल्या जाणाऱ्या बक्षिसांचे स्वरूप, स्पर्धेचे नियम व संबंधित बाबी स्पष्ट केल्या. विभाग प्रमुख डॉक्टर एस पी पवार यांनी विभागात नियमित चालणारे उपक्रम सांगून तंत्रशिक्षणामध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील गेट या परीक्षेमध्ये देशातील एकोणचाळीसाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले व तृतीय वर्षात शिक्षण घेणारे गणेश कचरे यांच्यासह यशस्वी झालेल्या दहा विद्यार्थ्यांच्या यशाकडे लक्ष वेधले. स्वेरीचे संस्थापक सचिव व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे म्हणाले, करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी योग्य मार्गाने परिश्रम करणे गरजेचे आहे. स्पर्धेत सहभाग घेतल्यावर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल, असे सांगून त्यांनी स्वेरीची वाटचाल, त्यातील महत्त्वाचे टप्पे व मिळालेले घवघवीत यश सांगून स्वेरी ब्रँड कसा बनला याचा लेखाजोखा सांगितला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आयकॉन समन्वयक प्राध्यापक पी डी माने, स्पिरिट समन्वयक प्राध्यापक के आय चौहान यांच्यासह स्पिरिट उपक्रमातील पदाधिकारी, प्राध्यापक वर्ग व विद्यार्थी परिश्रम घेत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.